नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया निर निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शन नियमामध्ये सुधारणा, D O P T कडून नोटिफिकेशन जारी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने नुकतीच एक महत्त्वपूर्ण अधिसूचना जारी केलेली आहे. त्यामुळे लाखो केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता जर एखादा कर्मचारी वेतनवाढ लागू होण्याच्या आदल्या दिवशी सेवानिवृत्त झाला असेल तरीही त्याला त्या वाढीचा फायदा मिळणार आहे आणि त्यानुसारच त्याची पेन्शन आणि इतर फायदे ठरवले जातील. कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने दोन हजार चोवीस मध्ये एक अधिसूचना काढली असून त्यात म्हटले आहे की जर एखादा कर्मचारी तीस जून किंवा एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होत असेल आणि एक जुलै किंवा एक जानेवारी रोजी त्याची वार्षिक वेतनवाढ लागणार असेल तर आता त्या वेतनवाढीचा लाभ पेन्शनच्या गणनेपूर्वी जोडण्यात येईल. पूर्वी काय होतं? पूर्वी अशा परिस्थितीत कर्मचारी फक्त एक दिवस वेतनवाढीपासून वंचित राहत असे आणि त्यामुळे त्याच्या पेन्शनवर परिणाम होत असे. पण आता या नव्या नियमामुळे त्याच्या सेवानिवृत्तीनंतर मिळणाऱ्या एक रकमी रकमेपासून ते मासिक पेन्शनपर्यंत सर्वच गणना सुधारित पद्धतीने केली जाणार आहे. हे तुम्ही पुढील तक्त्यानुसार बघू शकता. बाब जुन्या नियमापर्यंत नवीन नियमापर्यंत सेवानिवृत्तीची तारीख तीस जून किंवा एकतीस डिसेंबर, तीस जून किंवा एकतीस डिसेंबर. वेतनवाढ लागू होण्याची तारीख एक जुलै किंवा एक जानेवारी, एक जुलै किंवा एक जानेवारी. वेतनवाढीचा लाभ मिळत नसेल मिळणार आहे. पेन्शनवर परिणाम नकारात्मक आणि सकारात्मक. या बदलामागील पार्श्वभूमी. सेंट्रल सिव्हिल सर्व्हिसेस नियम दोन हजार सहा नुसार दरवर्षी एक जुलै रोजी वेतनवाढ दिली जाते. मात्र दोन हजार सोळा पासून यामध्ये बदल करून एक जानेवारी आणि एक जुलै असे दोन टप्पे करण्यात आले. अशा बदलामुळे जर एखादा कर्मचारी तीस जून किंवा एकतीस डिसेंबरला रिटायर झाला तर त्याला त्या वर्षीची वेतनवाढ मिळत नसे, त्यामुळे त्याचे पेन्शन कमी होत असे. कोर्टाचे आदेश आणि त्यानंतरचा निर्णय. दोन हजार सतरा मद्रास हायकोर्टाने एका निवृत्त कर्मचाऱ्याच्या बाजूने निर्णय दिला. दोन हजार तेवीस सर्वोच्च न्यायालयाने अशा कर्मचाऱ्यांना काल्पनिक वेतनवाढीचा लाभ द्यावा असा निर्णय दिला. दोन हजार चोवीस सरकारने या निर्णयावर विचार करून नियमातच सुधारणा केली. सरकारने घेतला व्यापक विचार. सरकारने व्यय व कायदा मंत्रालयासोबत सल्लामसलत करून हे स्पष्ट केले आहे की जे कर्मचारी वेतनवाढ लागण्याच्या अगोदर एक दिवस आधी निवृत्त झाले आहेत त्यांना आता वेतनवाढीचा लाभ दिला जाऊ शकतो. मात्र हे लाभ काल्पनिक स्वरूपाचे असून ते केवळ पेन्शन व इतर सेवानिवृत्त कर लाभांची गणना करण्यापुरते असतील.
या निर्णयाचा थेट फायदा कोणाला होणार? जे कर्मचारी तीस जून किंवा एकतीस डिसेंबर रोजी निवृत्त झाले आहेत, ज्यांची वार्षिक वेतनवाढ एक जुलै किंवा एक जानेवारीला लागू होत होती, ज्यांच्या पेन्शनवर वेतनवाढीचा थेट परिणाम होतो. या नव्या नियमानुसार हजारो निवृत्त कर्मचाऱ्यांची पेन्शन सुधारली जाणार आहे. त्यामुळे आता सेवेतून निवृत्त घेताना महिन्याचा शेवटचा दिवसही तितकाच महत्त्वाचा ठरणार आहे. धन्यवाद.